राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी उपमुख्यमंत्री eknathshinde यांची भेट घेतली. या भेटीच्या राजकीय टायमिंगची सध्या सोलापूरच्या राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा ही सुरू आहे. भारतीय जनता पक्षाची बलाढ्य सत्ता, पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वात नगरपालिका, महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये मिळवलेलं यश आणि निधी संदर्भात गोरे यांनी केलेली काही विधानं यानंतर मोहिते पाटील यांनी eknathshinde यांची भेट घेतली. माढा मतदारसंघामधील विविध प्रलंबित विकास कामांबद्दल उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री eknathshinde यांची ठाणे येथे जाऊन भेट घेतली, असं या भेटीमागचं कारण मोहिते पाटील यांनी सांगितले. पण राजकारणात कधीच कोणती भेट केवळ एका कारणासाठी नसते आणि ती अराजकीय तर अजिबातच नसते. आता जर सोलापूरमधील विशेषतः माढा लोकसभा मतदारसंघातील राजकारण बघितलं तर इथे धैर्यशील मोहिते पाटील खासदार आहेत, पण त्यांचा पक्ष हा सत्तेत नाही, सत्तेत भाजप आहे. लोकसभेला मोहिते पाटील कुटुंबानं बंडखोरी केल्यानंतर भाजपमध्ये त्यांच्याबाबत मोठा उद्रेक बघायला मिळाला. राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, तत्कालीन प्रदेशाध्यक्ष JayantPatil यांच्या उपस्थितीमध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. तेव्हापासून मोहिते पाटील घराणं मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या डोक्यात गेले. भाजपच्या वळचणीला आलेलं एखादं राजकीय घराणं पुन्हा पक्षामधून बाहेर पडण्याची ती कदाचित पहिलीच वेळ होती. तत्पूर्वी जिल्हा परिषद निवडणुकांपूर्वी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्र निवडणूक लढवण्याबाबत चर्चाही झाली होती. त्या दृष्टीने खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांची भेट घेतली. त्यावेळी दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चाही जोरात होती. त्यामुळे सत्तेत असणाऱ्या अजितदादांच्या पवारांच्या राष्ट्रवादीतील नेत्यांनी विकास निधीसाठी आधार हा होता, पण दादाच्या अपघाती मृत्यूमुळे सगळी समीकरणंही बदललेत. लोकसभा निवडणुकींपासून धैर्यशील मोहिते पाटील आणि भाजप नेत्यांमध्ये जोरदार कलगीतुरा हा लंग रंगला आहे आणि लोकसभा विधानसभा निवडणुकांनंतर नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुकांमधील भाजप विशेषतः पालकमंत्री जयकुमार गोरे आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी एकमेकांना इशारे प्रति इशारेही दिलेत. पालकमंत्री गोरे यांनीही निधीसाठी भाजपकडेच यावं लागणार आहे अशा आशयाची विधानं केलेत. त्यामुळे आगामी काळात मोहिते पाटील आणि भाजपमधील संघर्ष हा तीव्र होण्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. त्या पार्श्वभूमीवर धैर्यशील मोहिते पाटील यांनी eknathshinde यांची भेट घेतली. विशेष मानलं जातंय की विकास कामांमध्ये भाजपकडून होणारी संभाव्य कोंडी लक्षात घेऊन मोहिते पाटील यांनी शिंदेंकडे पर्यायी व्यवस्था केली की काय अशी चर्चाही रंगली. भारतीय जनता पक्षासोबत विशेषतः पालकमंत्री गोरेंशी वाढत जाणाऱ्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर धैर्यशील मोहिते पाटील यांनी एकनाथ शिंदे भेटीचं साधलं टायमिंग विशेषतःही मानलं जातंय. आणि सोलापूरमध्ये शिवसेनेचीही ताकद मोठी आहे हे लक्षात घ्यावं लागतंय.